सोलापुरातील चावडी मस्जिदचे इमाम यांना तू वक्फ अधिकारी यांना का भेटला म्हणून तलवारीने व चाकूने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी दाखल प्रकरणामध्ये मधील आरोपी नामे नजमुन साकिब मोहम्मद याकूब मंगलगिरी, अब्दुल अजीज अब्दुल रऊफ शेख, अब्दुल रुकमुद्दीन शिलेदार, इस्माईल महमूद शेख, ताजुद्दीन निजामुद्दीन आबादी राजे सर्व राहणार सोलापूर यांची निर्दोष मुक्त करण्याचे आदेश सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी दिले. यात घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी अब्दुल रजाक नझीर अहमद शेख वय 34 वर्ष, राहणार उत्तर सदर बाजार सोलापूर हे सोलापुरातील जगदंबा चौकामध्ये असलेल्या चावडी मस्जिदमध्ये नमाज पठण करण्याचे व धार्मिक प्रवचन देण्याचे काम करतात. दिनांक 26 सप्टेंबर 2021 रोजी वक्फ बोर्डाचे सोलापूर येथे मीटिंग होती व सदर मीटिंगकरिता वक्फ बोर्डाचे औरंगाबाद येथून काही अधिकारी आले होते. त्यावेळी फिर्यादी यांनी वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. तसेच मस्जिदमध्ये बोर्डाचे अधिकारी आल्यानंतर त्यावेळेस सुद्धा त्यांची भेट घेतली होती. सदरचा राग मनात धरून रात्री 1:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे त्याचे मित्र मोहम्मद मोहसिन इक्बाल शेख यांच्यासोबत चर्चा करून त्यांना सोडण्याकरिता घराबाहेर आले असताना आरोपींनी संगनमत करून बेकायदेशीर जमाव जमवून हातामध्ये चाकू व तलवार घेऊन फिर्यादीच्या दंडावर व डोक्यावर मारहाण करून जखमी केले. त्याचवेळी फिर्यादीची पत्नी ही सोडविण्यास आली असता तिला देखील ढकलून देऊन तिच्या गळ्यातील सोन्याचे हार ओढून मारहाण करून पळून गेले होते. सदर घडलेल्या घटनेची फिर्याद फिर्यादी अब्दुल रजाक नझीर अहमद शेख यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दिल्याने आरोपीच्या विरुद्ध भादवी कलम 324, 143, 146, 147, 148, 149 तसेच भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली होती व सर्व आरोपींच्या विरुद्ध तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मुकेशजी गायकवाड यांनी सोलापुरातील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर केले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापुरातील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांच्या कोर्टामध्ये झाली. सरकार पक्षातर्फे जखमी फिर्यादी, फिर्यादीची पत्नी व नेत्र साक्षीदार अशा साक्षीदारांची जबाब घेण्यात आले. सदर खटल्यामध्ये अंतिम युक्तिवाद करत असताना आरोपींच्या विरुद्ध कोणताही सबळ पुरावा नसल्यानं तसेच आरोपींना खोट्या केसमध्ये गुंतविले असल्याचा युक्तिवाद केला असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी आरोपींची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. सदर प्रकरणामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज एन शेख तर सरकार पक्षातर्फे अमर डोके यांनी काम पाहिले.
रोल.
सोलापूर येथील जगदंबा चौकामध्ये असलेल्या चावडी मस्जिदचे इमाम अब्दुल रजाक नजीर अहमद शेख यांना तू वक्फ अधिकारी यांना का भेटला हा राग मनात धरून त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध मध्यरात्री तलवारीने व चाकूने हल्ला करून गंभीररित्या जखमी केल्याच्या प्रकरणातील आरोपी नामे नजमुन साकिब, मोहम्मद याकूब मंगलगिरी, अब्दुल अजीज, अब्दुल रऊफ शेख, अब्दुल रुकमुद्दीन शिलेदार, इस्माईल महमूद शेख, ताजुद्दीन निजामुद्दीन आबादी राजे सर्व राहणार सोलापूर यांची सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केलेले आहेत. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे, यातील फिर्यादी अब्दुल रजाक नजीर अहमद शेख हे उत्तर सदर बाजार या ठिकाणी राहण्यास असून ते सोलापूर येथील जगदंबा चौकामध्ये असलेल्या चावडी मस्जिदमध्ये नमाज पढवण्याचे तसेच प्रवचन देण्याचे काम करत असतात. त्यावेळेस त्या दिवशी दिनांक 26 सप्टेंबर 2021 रोजी सोलापूर येथे वक्फ बोर्ड औरंगाबाद यांचं एक कॅम्प आयोजित करण्यात आलं होतं सात रस्ता या ठिकाणी. सदर कॅम्पला वक्फ बोर्डाचे अधिकारी देखील आलेले होते. त्यामुळे चावडी मस्जिदचे इमाम म्हणून यांनी अब्दुल रजाक यांनी त्या वक्फ अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. तसेच वक्फ अधिकारी मस्जिदला व्हिजिट करण्याकरिता जेव्हा आले होते त्यावेळेस देखील यातील फिर्यादी यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. त्यामुळे यातील आरोपींनी तू वक्फ अधिकाऱ्यांची भेट का घेतली हा राग मनात धरून फिर्यादी हे मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरी असताना व त्यांचे मित्र मोहसिन यांच्यासोबत चर्चा करत असताना व त्यांना सोडण्यासाठी घराच्या बाहेर मध्यरात्री 1:45 वाजण्याच्या सुमारास आले असता या ठिकाणी आरोपी यांनी बेकायदेशीर जमाव जमवून त्या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांनी चाकू व तलवारीने त्या ठिकाणी येऊन फिर्यादीच्या हातावर व डोक्यावर गंभीररित्या मारहाण करून जखमी केले. त्याचवेळी फिर्यादीची पत्नी यांनी सोडासोडी करत असताना तिला देखील ढकलून तिच्या गळ्यातील सोन्याचे हार हिसकावून घेतले. असा गुन्हा सदर बाजार पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. आरोपींच्या विरुद्ध भादवी कलम 324, 143, 147, 148, 146, 149 तसेच भारतीय हत्यार कायदा कलम 25(4) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड यांनी करून सोलापूर येथील कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर केलेले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. यामध्ये प्रस्तुत खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी अब्दुल रजाक नजीर अहमद शेख यांची स्वतःची साक्ष नोंदवण्यात आली. तसेच त्यांची पत्नी व मध्यरात्री त्यांच्यासोबत असलेला मोहम्मद मोहसिन मोहम्मद इक्बाल शेख हा मित्र अशा तिघांची साक्ष या ठिकाणी जबाब नोंदवण्यात आले. एकंदरीत या केसच्या अंतिम युक्तिवादावेळी यातील साक्षीदारांनी घटना ही रात्रीच्या वेळी घडलेली होती, आरोपींचा कुठल्याही प्रकारे सकृत दिशेने सहभाग त्या ठिकाणी नसल्याचे तसेच आरोपींना खोट्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी गुंतवल्याचा युक्तिवाद आम्ही केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी यांनी आरोपी नामे नजमुन साकिब मोहम्मद याकूब मंगलगिरी, अब्दुल अजीज अब्दुल रऊफ शेख, अब्दुल रुकमुद्दीन शिलेदार, इस्माईल महमूद शेख, ताजुद्दीन निजामुद्दीन आबाजी राजे सर्व राहणार सोलापूर या सर्वांची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.